तर मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. तर मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे तुम्हाला मी चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन व सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. जर तुम्हाला तुमचा नकाशा झाले, जमीन मोजणी झालेली आहे, तुम्हाला नकाशा चेक करायचा आहे की जमीन मोजणी बरोबर झालेली आहे की नाही, तर तुम्हाला तुम्ही माझ्याकडून चेक करून घेऊ शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी कमेंट बॉक्समध्ये टा डी एम करून ठेवीन. तुम्ही मला व्हॉट्सअपला तुमचा नकाशा पाठवून तुम्ही चेक करू शकता तुमची नवी जमीन मोजणी बरोबर झालेली आहे की नाही. जे भूमी अभिलेख आधी भूमी अभिलेखची माणसं भोकर मापक आलेले होते, त्यांनी तुम तुम्ही जमीन मोजणी मागवली होती व ती बरोबर आहे की नाही, त्यांनी बरोबर केलेलं आहे की नाही, किंवा तुमचा नकाशा बरोबर आहे की नाही, मोजणी बरोबर आहे की नाही, ते तुम्ही माझ्याकडून चेक करून घेऊ शकता. तर तुमच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजेच गट नकाशा कसा सोडवायचा. गट नकाशा म्हणजेच काय, क आलेख, आपण त्याला क आलेख म्हणतो. याच्या अगोदर आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे टिपण नकाशा कसा सोडवायचा. तर पुढे आपण बघणार आहोत तर फाळणी नकाशा कसा सोडवायचा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया गट नकाशा कसा सोडवायचा. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ऑटोकॅड तुमच्याकडे पाहिजे पहिल्यांदा, म्हणजे ऑटोकॅडमध्ये तुमच्या गट नकाशाचा किंवा क आलेखचा फोटो त्यामध्ये इन्सर्ट करायचा आहे. पहिली स्टेप ही आहे. किंवा तुम्ही स्कॅन करून पण इन्सर्ट करू शकता. स्कॅन केल्यानंतर स्कॅन करून जर तुम्ही इन्सर्ट केला तर ते पण बेस्ट होईल, कारण की त्यामध्ये कमी तुम्हाला एरर मिळेल व चांगला तुम्हाला रिझल्ट मिळेल व क्षेत्र मिळेल तुमचं. तुम्हाला जर फक्त अभ्यासासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला फोटो मारून तुम्ही करू शकता. जर ॲक्युरेट मोजणी करायची असेल तर तुम्हाला स्कॅन करून करायचं आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. हे मी तुम्हाला फक्त अभ्यासासाठी किंवा टेंटेटिव्ह तुम्ही शिकण्यासाठी फोटो मारून पण चेक करू शकता. हे पण जवळपास बरोबर क्षेत्र येतंय, तुम्ही बघू शकता. इन्सर्ट कसं करायचं आहे, ऑटोकॅड ओपन केल्यानंतर अटॅचमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जे काय इमेज आहे तुम्हाला ओपन करायचे आहे इन्सर्टमध्ये जाऊन. मी इथं अगोदर ओपन करून ठेवलेला आहे, तुम्ही इथं ओपन इथं ओपन केल्यानंतर असं एक इमेज येऊन जाईल. आणि तुम्हाला सांगतो मी, हा नकाशा आहे, तुम्ही ओपन करू शकता इथं इथून हे असा तुम्ही ओपन करू शकता नकाशा ओपन. हे ह्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे हा नकाशा सोडवून. तर मी हा हे दोन नकाशे ओपन करून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला पहिली स्टेप काय आहे, तुमचं युनिट आपल्याला तुम्हाला चेक करायचं. युनिट तुम्हाला हे पहिल्यांदा मीटरमध्ये ठेवायचं आहे. मीटरमध्ये ठेवल्यानंतर पुढचं आपण सांगतो तुम्हाला पुढची स्टेप काय आहे.
तर तुम्हाला क आलेख हा एकाच एक हजार स्केलमध्ये मिळतो. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठं पण गेला तर तुम्हाला एकाच एक हजारमध्ये क आलेख मिळणार आहे. एकाच एक हजार स्केल कशी कन्वर्ट करायची मी माझ्या चॅनलमध्ये एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता, एकाच एक हजार प्रमाण कसं कन्वर्ट करायचं ते ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, नकाशाची एक बाजू तुम्हाला सेंटीमीटर पट्टीने मोजून घ्यायची आहे. इथं मी मोजलेलं आहे बघा एक बाजू, तर एक बाजू ही माझी साडेसहा सेंटीमीटर आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं. हे आपण सोडवल्यानंतर एकदा आपण सात बारामध्ये आपल्या आपण चेक करणार आहोत की नकाशावरती एवढे आपलं क्षेत्रफळ आहे आणि सात बारावरती किती आहे, ते दोन्ही आपल्याला हे आपण काढल्यानंतर नकाशावरून क्षेत्रफळ काढल्यानंतर आपण सात बारावरती चेक करणार आहे की बरोबर आहे की नाही. इथं आपण तुम्ही क्रॉस चेक करू शकता की क्षेत्रफळ किती आहे नकाशामध्ये आणि ह्याच्यामध्ये किती आहे सात बारामध्ये, हे आपण चेक करू शकता. ते पण आपण चेक करणार आहोत. तर आपण एक बाजू तुम्ही घेतल्यानंतर हे कसं असतं स्केल, एकाच एक हजारमध्ये एक सेंटीमीटर म्हणजे पेपरवरती आणि हजार सेंटीमीटर म्हणजे ग्राउंडवरती. तर आपल्याला हे आपण पेपरवरती आहे तेच सेंटीमीटर आहे त्यालाच आपण मीटरमध्ये करणार आहोत. तर इथं एक एक बाजू किती आलेलं आहे, साडेसहा सेंटीमीटर. स्केल किती आहे, एकास एक हजार. तर कॅल्क्युलेटर घेऊया आपण, तुम्हाला सांगतो मी इथं आपण हजार डिवाइड बाय हजार सेंटीमीटरला मीटर करायचा, डिवाइड बाय शंभर केल्यानंतर तुम्हाला मीटरमध्ये मिळून जाईल. तर दहा मीटर येते. तर कन्वर्ट कसं करायचं आहे, हे साडेसहा सेंटीमीटर गुणिले दहा करायचं आहे, तर मग त्यामुळे तुम्हाला एक बाजू मीटरमध्ये मिळून जाईल. साडेसहा सेंटीमीटर आपल्या आलेलं आहे पेपरवरती, गुणिले दहा केल्यानंतर आपल्याला सॉरी साडेसहा सेंटीमीटर गुणिले दहा केल्यानंतर आपल्याला बाजू मिळून जाईल पासष्ट मीटर. तर आपल्या नकाशाची बाजू ही किती आहे, पासष्ट मीटर येणार आहे. तर त्यानुसार आपल्याला पुढं हा नकाशा सोडवायचा आहे. तर पहिल्यांदा तुम्ही काय करून घ्या, पॉलीलाईनने पूर्ण हा नकाशा सोड पहिला मार्किंग करून घ्या. जिथे जिथे नंबर आहेत, जिथे जिथे कॉर्नर आहे तिथं पहिला तुम्हाला पॉलीलाईनने पूर्ण क्षेत्र मार्क करून घ्यायचं आहे. मार्क झाल्यानंतर पुढे प्रोसिजर आहे ते सांगतो तुम्हाला. हा पूर्ण क्षेत्र मार्किंग झालेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता हे मार्क झालेलं आहे, क्षेत्र पूर्ण मार्क झालेलं आहे. त्यानंतर आता पुढं स्केल कन्व्हर्जन आहे, हे किती आहे, साडेसहा सेंटीमीटर गुणिले दहा केलेलं आहे, तर पासष्ट मीटर आपल्याला ही बाजू कन्वर्ट करून घ्यायची आहे, स्केलनं कन्वर्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही पहिल्यांदा चेक करून घ्या तुमची बाजू किती आहे. डायमेन्शन कमांड दिल्यानंतर चेक करू शकता तुम्ही इथं.
तर मी रॅन्डम इन्सर्ट केलेला आहे, त्या त्यामुळे तुम्हाला जर रॅन्डम बाजू मिळून जाईल. तर एक हजार नऊशे सहासष्ट पॉईंट झिरो झिरो सत्याहत्तर मीटर आलेला आहे. त्याला आपल्याला कितीमध्ये करायचं आहे, पासष्ट मीटरमध्ये करायचं आहे. तर काय करायचं, पासष्ट मीटर डिवाइड बाय एक हजार नऊशे सहासष्ट पॉईंट झिरो सत्याहत्तर हे आपलं काय आलं स्केल फॅक्टर. तुम्हाला काय करायचं आहे, स्केल कमांड देऊन हा फॅक्टर यूज करून तुम्ही कन्वर्ट करायचा. तुम्हाला सांगतो मी, स्केल कमांड द्या, पूर्ण इमेज सिलेक्ट करा, एंटर करा, एक बाजू सिलेक्ट करा व जे आपले स्केल फॅक्टर आहे ते एंटर करा. झिरो पॉईंट झिरो तेहतीस झिरो सहा झिरो सात सहा झिरो एक एंटर करा. तुमची इमेज ही लहान होऊन जाईल व तुमची एक बाजू ही पासष्ट मीटरमध्ये येऊन जाईल. तर ही बा आपली जे सेंटीमीटरमध्ये जे आपले ड्रॉइंग होती ती मीटरमध्ये झालेली आहे. ते आपला एरिया हा मीटर स्क्वेअरमध्ये मिळणार आहे, कारण की आपल्याला क्षेत्र हे आपलं क्षेत्र सातबाऱ्यामध्ये हे हेक्टर आर ओ मीटर स्क्वेअरमध्ये असतं. त्यामुळे आपण ही ड्रॉइंग किंवा हे जे गट नंबरचा नकाशा आहे ते आपण मीटरमध्ये मीटर स्क्वेअरमध्ये कन्वर्ट करून घेतला. तर आपण हे पहिल्यांदा पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. त्या पॉईंट लाईनला सिलेक्ट करा, तुम्हाला तुमचा एरिया मिळून जाईल. तर तुम्ही बघू शकता जी ड्रॉइंग आहे तुम्ही हे केलं होतं, पॉईंट लाईनने मार्क केलं होतं, तिला सिलेक्ट करा, तुमचा एरिया तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही बघू शकता इथं डाव्या साईडला एरिया आहे एक हजार सातशे तीन मीटर स्क्वेअर, हे तुमचं तुम्हाला मीटर स्क्वेअरमध्ये एरिया एरिया मिळालेला आहे. त्याला आपल्याला आर मध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. आर तुम्ही किंवा किंवा तुम्ही त्याला गुंठा म्हणू शकता. तर आपलं आले किती, एक हजार सातशे तीन डिवाइड बाय शंभर करायचं आहे, तुम्हाला आर मध्ये तुम्हाला एरिया मिळून जाईल. तर उत्तर काय आलेलं आहे, सतरा पॉईंट झिरो तीन, सतरा आर आपले सतरा आर क्षेत्रफळ आलेलं आहे, पॉईंट तीन मीटर स्क्वेअर एवढं आलेलं आहे. सतरा आर पॉईंट झिरो तीन मीटर स्क्वेअर हे आपला एरिया आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे सतरा गुंठे आपल्याला एरिया मिळालेला आहे. तर हे आपला एरिया मिळाला. आपण पुढं आपल्याला आपण सातबाऱ्यामध्ये चेक करूया की हा आपला नकाशा बरोबर आहे की नाही. सर्वेवाल्यांनी किंवा भूमी अभिलेखवाल्यांनी, भू भूकरमापावाल्यांनी आपली मोजणी बरोबर केलेली आहे की नाही, आपले नकाशे बरोबर आहे की नाही, हे आपण आता चेक करूया की सातबारा आपला चेक करूया आपला की एवढं क्षेत्र आपलं येते का नाही. तर बघूया आपण पुढे. तर आपला सर्वे नंबर किती आहे, सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक चार. तर सत्तर मधला एक दोन तीन चार असे पार्ट पडलेले असतात आणि हे आपला किती आपण सोडलेले किती आहे, सत्तर ऑब्लिक चार. हे सर्वे नंबरचा इथं सर्वे नंबर आहे. काही काही ठिकाणी गट नंबर असतात, काही काही ठिकाणी सर्वे नंबर असतात. इथं सर्वे नंबर चेंज झालेले नाहीत, इथं फक्त फाळणी झालेली आहे. सत्तर सत्तरमध्ये एक दोन तीन चार असे झालेले आहेत आणि जास्त करून काय झालेलं आहे, गट नंबर पडलेला आहे. तर हा गट नंबरचाच नकाशा आहे, इथं फक्त सर्वे नंबर आहे. तर आपण आपल्याला काय चेक करायचं आहे, सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक चारचा सातबारा काढून आपल्याला चेक करायचं आहे की किती क्षेत्र आहे. तर मित्रांनो सगळं झाल्यानंतर आता आपण बघणार आहोत सातबाऱ्यामध्ये की क्षेत्र आपण जे काढलेलं आहे नकाशामध्ये, जो नकाशा सोडलेला आहे गट नकाशा क आलेख, तो नकाशा बरोबर आहे की नाही, मोजणी बरोबर केलेली आहे की नाही, आपला नकाशा बरोबर आहे की नाही. म्हणजे जे गट नका गट नंबरवरती जेवढे आहे, गट नकाशामध्ये जेवढा एरिया आहे तेवढा आपला सातबाऱ्यामध्ये आहे की नाही ते आपण बघणार आहोत. तो सातबारा आपण काढलेला आहे. सर्वे नंबर काय होता आपला, सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक चार, सत्तर चारचा आपण हा गट सातबारा काढलेला आहे. तर आपलं क्षेत्र किती आलेलं, सतरा आर पॉईंट झिरो तीन मीटर स्क्वेअर. पॉईंट झिरो तीन मीटर स्क्वेअर म्हणजे निगोशिएबल आहे, ते काहीच नाही. म्हणजे आपला हा जो आपण सोडवलेला आहे गट नकाशा तो बरोबर आहे, नकाशा पण बरोबर आहे आणि जो आपण सोडवलेला आहे ती पण पद्धत बरोबर आहे. म्हणजे आपण बरोबर नकाशा सोडवलेला आहे, नकाशा पण बरोबर आहे. तुम्ही इथं बघू शकता सतरा आर सतरा आर हा त्याचा एरिया आलेला आहे. इथे मी तुम्हाला दाखवतो, सर्वे नंबर सतरा ऑब्लिक चार त्याचा एरिया किती आहे, सतरा आर, हे सात बारामध्ये दाखवत आहे सतरा आर. तर नकाशा पण बरोबर आहे, सात बारा पण बरोबर आहे. त्याच्यावरून आपल्याला कळून जातं की आपली मोजणी ही बरोबर केलेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने तुमचा गट नकाशा सोडवू शकता. पुढे मी तुम्हाला फाळणी नकाशा कसा सोडवायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.